नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने बॅग शिवणार आहोत. आता त्यासाठी मी हे दोन पीस घेतलेले आहेत आणि आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तरनी चारी बाजूने शिवून घेतलेलं आहे बरं का. आपण ह्या बॅगसाठी वेगळ्या पद्धतीने बेस कटिंग करणार आहोत. हे बघा, आता ह्याचं माप सांगते मी तुम्हाला. आता बघा, ह्याचं माप आहे 17 इंच बाय 16 इंच. म्हणजे मी अंदाजेच घेतले. हे दोन पीस माझे कुशन कव्हरचे होते, तर त्याचं मी चौकोन कापून घेतलेलं आहे. हे बघा, त्याच्यामुळे मी 16 बाय 17 म्हणजे 16 बाय 16चं जरी असलं तरी चालेल बरं का. बघा, आता हे बंद घेतले दोन. आता ह्या बंदाचं माप सांगते तुम्हाला, 22 इंच, 22 बाय 1 इंचाचे हे दोन बंद आहेत. तर आता आपण पहिल्यांदा बंद लावून घेऊया. आता इथून आहे ना मी 5 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि त्या बाजूने सुद्धा 5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असा ह्या बॅगचा बेस तयार होतोय आणि असं वेगळ्या पद्धतीने कटिंग केलेलं आहे बरं का. बघा, आता अशा पद्धतीने आपण हे बंद दोन्ही बाजूला लावून घेणार आहोत. बघा, आता माझे बंद लावून झालेले आहेत. आता आपण आहे ना ह्याला चेन लावून घेऊया. आता ही जी चेन घेतली मी त्याच्यामध्ये रनर ऑलरेडी घातलेला आहे. आता इथे अशी चेन आपण ठेवायची उलट्या बाजूनी आणि ना त्याच्यावरती मी काय केलेलं आहे, एक म्हणजे कापडाची पट्टी घेतलेली आहे. अशी ह्या टाईपमध्ये 1.5 इंच ते 16 ते 17 इंचाची एक पट्टी घेतली, 1.5 बाय 17 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ती अशी चैनीवर ठेवून आपण इथे असं शिवून घेणार आहोत. म्हणजे आतल्या बाजूने आपल्याला त्या चैनी पट्टीला पायपिंग करता येईल. हे बघा, म्हणजे काय होतं, धागे नाही दिसणार. कारण की हे कापड थोडंसं जाड आहे ना माझं, म्हणून मी पट्टी घेतली लावली आहे त्याला. म्हणजे दुमड शिलाई मारली ना वरनं दाब शिलाई मारली तरी ते धागे दिसतील म्हणून अशा पद्धतीने मी पट्टी लावली. आता हे अशी दुमडून आहे ना इथे आपण शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे चेन पण आतल्या बाजूने नीट व्यवस्थित दिसेल. असंच आपल्याला दोन्ही बाजूनी चेन लावून घ्यायची आहे. आता इथे चेन लावून झालेली आहे माझी, एकदम छान दिसते ना.
आता आपल्याला इथे बेस लावायचा आहे. आता म्हणजे बेससाठी मी ही पट्टी घेतलेली आहे. आता ही पण मी वेगळ्या कलरची पट्टी घेतलेली आहे. हो का, 16 इंच बाय 5 इंचाची ही पट्टी आहे आणि त्याला पण आतल्या बाजूने कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तरनी दोन्ही बाजूनी शिवून घेतलेली आहे बरं का. म्हणजे हे माझ्याकडे उरलेले तुकडे होते ते मी शिवून घेतलेले आहेत फक्त. आता हे दोन्ही बाजूला आपल्याला हे म्हणजे पट्टी लावून घ्यायची, शिवून घ्यायची आहे. हो का, ह्या साईडला एक अशी शिवून घ्यायची आहे आणि दुसरी बाजू ह्या साईडला आपण शिवून घेणार आहोत. आता बेस कसा कट करायचा ते मी तुम्हाला दाखवते. हो का, आता ह्या पद्धतीने माझी पट्टी शिवून झालेली आहे. आता बेस शिवण्यासाठी मी काय केलं तर रनर काढून घेतला, म्हणजे सरळ हे अशी हे होईल बरं का. हो का, आता ही जी पट्टी ना त्या पट्ट्याची अशी पट्टी आपली किती 5 इंचाची, मग त्याचा आपण निम्मा भाग घेतला म्हणजे 2.5 इंचावर मार्किंग केलं इथून आणि ह्या बाजूने 4 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि ह्या बाजूने सुद्धा 4 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आता हे अडी म्हणजे 5 इंचाचं आपण निम्म केलंय आणि वरच्या बाजूने दोन्ही कडेने 4-4 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. तर इथे ना पट्टीने लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला हा भाग कापायचा आहे त्याच्यामुळे पट्टीने लाईन मारून घ्यायची आहे बरं का. आता अशा पद्धतीने हे धरायचं आपण आणि हे दोन्ही भाग एकत्र कापायचे आहेत, म्हणजे हा बेसचा भाग पण आणि मेन जो आपला भाग आहे ना तो सुद्धा आपण कापून घेणार आहोत. हो का, आणि ही दुसऱ्या बाजू पण अशीच कापून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण दुसरी साईड पण कापून घेणार आहोत. असं दोन्ही एकत्र ठेवूनच कापून घ्यायचं म्हणजे बरोबर हे ह्याला होईल, म्हणजे बरोबर लाईन येईल. आता अशा पद्धतीने माझं हा बेस तयार झालेला आहे. ठीक आहे, आता हा कसा शिवायचा ते बघा. आता हे बघा, ते पहिल्यांदा आहे ना हे कडेचे भाग आपण शिवून घेणार आहोत बरं का. आणि शिवून झाल्यावर लगेच त्याला पायपिंग करायची आहे, कारण की नंतर मग पायपिंग करायला जरा अवघड जातं. पायपिंग केलं की जरा व्यवस्थित दिसतं आतल्या बाजूने, म्हणून आपण पायपिंग करून घेणार आहोत. कुठलीही बॅग शिवताना आतमध्ये प्रत्येक ह्याला पायपिंग करायचं. आता अशा पद्धतीने मी पायपिंग करून घेतलेलं आहे. आता हा मेन आपला बेस आहे बरं का. आता बेस बघा कसा आहे का. आता हे जे आपण त्रिकोण कापलाय ना का, तो अशा पद्धतीने इथे शिवायचा आहे. आणि ह्याला पण पायपिंग करून घ्यायची आहे.
बघा, एक बाजू मी शिवलेली आहे, तुम्हाला दाखवते का अशा पद्धतीने आपला त्रिकोण होईल. पायपिंग पण मी केलेली आहे आणि मग कडेने पण पायपिंग करायची आहे. आता हे मध्ये मी दोन पीस शिवले होते ना, तर त्याला पायपिंग नव्हती केली, त्यामुळे ते बघा कसं दिसते. बघा आता हे माझं पायपिंग करून झालेलं आहे. बघा आता इथं पायपिंग न केल्यामुळं ते असं दिसते, हे माझ्याकडनं चुकून राहून गेलं. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट शिवल्यावर तिथे पायपिंग करून घेत जा. चला तर मग आता आपण आपली बॅग सरळ करूया. मोठ्या साईजमध्ये ही शॉपिंग बॅग तयार होते आणि बेस पण एकदम असं म्हणजे मोठ्या साईजमध्ये आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, एकदम वेगळ्या असा आकाराचा बेस आपला तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसते ही बॅग. कसा वाटला व्हिडिओ मग? आवडला ना व्हिडिओ? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.